नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. मंडळी, आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत आणि आज आपण पीकही असं सिलेक्ट केलेलं आहे ज्याचा खूप मोठा वाटा आपल्या महाराष्ट्रात आणि सोबतच विदर्भामध्ये खूप मोठा वाटा आहे, ते म्हणजे कपाशी. आता आपण त्याला कपाशी म्हणू, पराठी म्हणू किंवा इतरही नावानं आपण तिला ओळखल्या जाते. तर मंडळी, जे मागील व्हिडिओ होता आपल्या तुम्हाला या साईडला दिसत असेल, सोयाबीनाचं खत व्यवस्थापन, यावर भरघोस कमेंट आपल्याला आलेला आहे की कपाशीमधलं खत व्यवस्थापन कसं करायचं. ज्या प्रकारे आपण सोयाबीनमधलं खत व्यवस्थापन करतो त्याचप्रमाणे कपाशीमधलं सुद्धा खत व्यवस्थापन एकदम वेगळं आहे. कारण की कुठेही जाऊन आपण दोन पोती युरिया टाकणे किंवा दोन पोती डीएपी टाकणे म्हणजे आपल्याला ते परवडणार नाही आणि त्याने उत्पादन सुद्धा आपलं वाढणार नाही, फक्त आणि फक्त खर्चात आपली वाढ होणार आहे. तर मग खताचं व्यवस्थापन कसं करायचं आणि योग्य रीतीनं कोण्या टाइमला कोणती फवारणी घ्यायची जेणेकरून आपलं उत्पादन वाढणार आणि खर्च कमी होणार, या सर्वांची इत्थंभूत माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर मंडळी, त्याआधी सर्वांनी व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ थोडा मोठा होणार आहे परंतु आपल्या कामाचा व्हिडिओ आहे, तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त आपल्या शेतकऱ्यांसोबत व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करा. तर मंडळी, आपलं जे खताचं व्यवस्थापन आहे विशेषतः कपाशीमधलं, पराठीमधलं, हे टोटली डिपेंड करते तुम्ही कोणत्या प्रकारची जात लावता, कोणत्या प्रकारची तुम्ही व्हरायटी लावता, यावरती आपलं हे व्यवस्थापन डिपेंड आहे. आता जर आपल्याला उदाहरण जर घ्यायचं म्हटलं, जर तुम्ही उदाहरण घ्या की बगायती शेतामध्ये जर आपण बीटी कॉटन लावत असेल तर त्या त्याच्यासाठी जे आपल्याला खताचा डोस असणार आहे पेरणी वेळेचा ते वेगळा असणार आहे. सोबतच जर आपला कोरडवाहू मधला जर बीटी कापूस लावत असेल आपण तर ते सुद्धा वेगळं असणार आहे, कारण की दोन्हीही वेगवेगळ्या गोष्टी आहे. तर एकच ठिकाणी आपण आपल्या साईडचा कास्तकार आपल्याला एक खत वापरत आहे म्हणून आपण वापरणं हे चुकीचं ठरणार आहे. तर आता आपण जे बीटी कॉटनसाठी बगायतीमध्ये वापरणार आहोत तर ते किती वापरणार आहोत, चाळीस किलो, साठ किलो आणि साठ किलो. मी दर सांगताना हेक्टरी दर इथं सांगणार आहे, म्हणजे आपल्याला किती एन पी के. आपण जेव्हा चाळीस साठ साठ म्हणलं तर त्यावेळेस काय झालं, चाळीस जे आहे हे आपण नत्राला सांगितलेलं आहे, साठ स्फुरद आणि साठ आपण पलाशला सांगत असतो. म्हणजेच काय, जर आपण बागायतीमध्ये बीटी कॉटन लावत असेल तर आपल्याला चाळीस किलो आपल्याला नत्र लागणार आहे, साठ किलो आपल्याला स्फुरद लागणार आहे आणि पलाश आपल्याला साठ किलो लागणार आहे. मंडळी, व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला मी सांगणार आहे की पीडीकेव्हीने कोणत्या एक्सपेरिमेंटद्वारे कोणत्या स्टेजेसवर कोणती फवारणी केली त्याने त्यांचे उत्पन्न तेरा पॉईंट नऊ टक्क्याची वाढ झालेली आहे, हे तुम्हाला मी व्हिडिओच्या एकदम शेवटी सांगणार आहे. तर व्हिडिओला पूर्ण बघा. सोबतच तुम्हाला कळकळीची विनंती आहे की आपले व्ह्युअर्स जे पाहतात, जे आपले व्हिडिओ बघतात, बरेच शेतकरी व्हिडिओ बघतात, परंतु त्यांच्यापैकी फक्त आणि फक्त दोन पॉईंट पाच टक्के लोकांनी आपला चॅनल सबस्क्राईब केलेला आहे. तर मंडळी, सर्व सर्वांनी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. सोबतच जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओ पाठवा, जेणेकरून त्यांना सुद्धा कशा प्रकारे कॉम्बिनेशनचे खत वापरायचे याची जाणीव होईल.
जसं आपण आता बागायतीमधलं आपण जे नत्र स्फुरद आणि पलाशचा रेट म्हणजे आपण किती टाकायचं खताचं प्रमाण बघितलं, त्याच प्रकारे संकरित कापूस जर आपण विचार केला तर याला किती लागणार आहे, पस्तीस पन्नास पन्नास या आपल्याला मात्रेने आपल्याला याला खत द्यायचं आहे. आता कोरडवाहूमध्ये आपण बीटीमध्ये जर खत देणार असेल तर ते किती द्यायचं, पंचेचाळीस पंचेचाळीस पंचेचाळीस, म्हणजेच काय, नत्र पंचेचाळीस असलं पाहिजे, स्फुरद पंचेचाळीस असलं पाहिजे आणि पलाश सुद्धा आपलं पंचेचाळीस किलो आपलं प्रति हेक्टर आपल्याला पेरणी वेळेस हे खत याची खताची मात्रा आपल्याला द्यायची आहे. मग आता देशी सुधारित वाण आहे, कोणी देशी सुधारित वाण लावतात, मग त्यांनी किती द्यायचं, तर मग त्याचा रेट कसा असेल, त्याची मात्रा कशी असेल, तर ते कसं असणार आहे वीस वीस वीस, म्हणजे वीस किलो आपल्याला नत्र गेलं पाहिजे आपल्या शेतामध्ये, आपल्या पराठीला भेटलं पाहिजे, वीस किलो स्फुरद भेटलं पाहिजे आणि वीस किलो पलाश भेटलं पाहिजे. सोबतच कोणी शेतकरी म्हणत असेल की आता मी अमेरिकन अमेरिकन सुधारित जाती लावतो तर त्यावेळेस किती असलं पाहिजे, तर त्याचं जी मात्रा असली पाहिजे ते तीस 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 असली पाहिजे. आता त्यानंतर आणखीन पण जाती आहेत, जसं आपण देशी संकरित देशी संकरित जाती आहेत ते किती वापरायचं, मग तीस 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 वापरायचं. सोबतच अमेरिकन संकरित जाती आहेत मग ते किती वापरायचं, तर त्याचा सुद्धा रेट तीस तीस तीस, म्हणजे तीस किलो नत्र, तीस किलो स्फुरद आणि तीस किलो आपल्याला पलाश वापरायचा आहे. आता मी हे सर्व जे प्रमाण सांगितलेलं आहे हे तुम्हाला पीडीकेव्ही डायरीमध्ये सर्व प्रमाण भेटणार आहे. म्हणून वापरताना खताचा दर शास्त्रज्ञांनी सांगितलेल्या मात्रेप्रमाणे, दर दर जी शब्द मी वापरत आहोत ती मात्रेसाठी वापरत आहोत, त्या आपल्याला मात्रेने आपल्याला वापरायचा आहे. मग आता हे पेरणी वेळेस झालं. आता उगवणीनंतर उगवणीनंतर सुद्धा आपल्याला काही खत द्यायचं आहे तर ते सुद्धा आपण पीडीक्यू डायरीचे आपण रेफर करू शकतो. जसं उगवणीनंतर आपल्याला एका महिन्यानंतर जर आपण बागायतीमध्ये बीटी कॉटनला देत असेल तर ते आपल्याला चाळीस किलो नत्र गेलं पाहिजे. त्यानंतर आपल्याला संकरितसाठी जर करत असेल आपण संकरित कापूससाठी तर पस्तीस किलो गेलं पाहिजे आणि तेच कोरडवाहू बीटीसाठी जर आपण विचार करत असेल तर ते पंचेचाळीस किलो नत्र आपलं गेलं पाहिजे. त्यानंतर दोन महिन्यानंतर आपल्याला किती द्यायचं आहे तर चाळीस किलो आपल्याला बागायती बीटीसाठी द्यायचं आहे, तीस किलो आपल्याला कोरडवाहू बीटीसाठी द्यायचं आहे. तर याप्रमाणे जर आपण खताचं व्यवस्थापन केलं तर ही आपण उत्पादनात वाढ करू शकतो आणि खर्च कमी करू शकतो. परंतु हे झालं नाही, हे म्हणजे सर्व काही नाही आहे. आता मी तुम्हाला काय सांगितलं की बागायतीमध्ये बीटी कॉटनला किती लागत आहे, चाळीस किलो नत्र लागत आहे. मग चाळीस किलो नत्र म्हणजे चाळीस किलो युरिया होय का, नाही. तर आता मी तुम्हाला पुढे वेगवेगळे कॉम्बिनेशन सांगणार आहे की त्यापैकी तुम्ही कोणतेही कॉम्बिनेशन वापरू शकता. मग कॉम्बिनेशन मध्ये काय सांगणार तुम्हाला, युरिया घेऊ शकता, वीस झिरो तेरा घेऊ शकता, पण हे किती घ्यायचं हे आपण आता नेक्स्ट पाहूया. तर मंडळी आता आपण बघणार आहोत वेगवेगळे कॉम्बिनेशन वेगवेगळ्या घटकासाठी कसे घ्यायचे. आता मी इथे तीन गोष्टीसाठी वेगवेगळे कॉम्बिनेशन सांगणार आहे. पहिली गोष्ट, तुम्ही जर बागायतीमध्ये बीटी कॉटन घेत असाल तर ते हे कॉम्बिनेशन तुमच्या काम आहे. जर तुम्ही बीटी कोरडवाहू घेत असाल तरी सुद्धा हे तुमच्या कामाचे, आणि देशी संकरित जर तुम्ही वाण घेत असाल तरी सुद्धा तुमच्या हे सगळ्यात आवश्यक कामाचे आपले कॉम्बिनेशन राहणार आहे. तर कॉम्बिनेशन मध्ये काय असणार आहे, समजा आता उदाहरण घ्या, तुम्ही बीटी कॉटन मध्ये तुम्ही बागायतीमध्ये तुम्ही बीटी कॉटन लावता, आता बागायतीमध्ये आपण जे आधी तुम्हाला मात्रा सांगितली किती आहे, जे नत्र स्फुरद पला चाळीस साठ आणि साठ किलो आपल्याला प्रति हेक्टर द्यायचे. आता हे वेगवेगळ्या आपण कॉम्बिनेशन करून खतांचं कॉम्बिनेशन करून देऊ शकतो. तर सगळ्यात पहिलं कॉम्बिनेशन कोणतं होईल बागायतीमध्ये बीटीमध्ये जर आपण विचार केला तर आपल्याला किती द्यायचं आहे, तर आपल्याला डीएपीचं प्रमाण किती द्यायचं, तर एकशे तीस किलो आपल्याला डीएपी द्यायची आहे, युरिया चाळीस किलो द्यायची आहे आणि एमओपी आपल्याला शंभर किलो द्यायची आहे. हे झालं आपलं पहिलं कॉम्बिनेशन. मग पहिल्या कॉम्बिनेशन मध्ये आपण काय काय बघितलेलं आहे, डीएपी बघितलं, युरिया बघितलं आणि एमओपी बघितलं. ठीक आहे, हेच प्रमाण दुसऱ्या कॉम्बिनेशन मध्ये आपल्याला पूर्ण करता येते. तर ते मग कसं, पंधरा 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 या नावाचं जे आपलं खत आहे, मग हे किती द्यावं लागेल आपल्याला, दोनशे सत्तर किलो हे खत द्यावं लागेल. सिंगल सिंगल सुपर फॉस्फेट जे आहे आपल्याला एकशे वीस किलो द्यावं लागेल आणि म्युरेट ऑफ पोटॅश आपल्याला तीस किलो द्यावं लागेल. हे झालं आपलं दुसरं कॉम्बिनेशन. तिसरं कॉम्बिनेशन कसं आपण फुलफिल करू शकतो एक गोष्टी, वीस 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 हे आपल्याला दोनशे किलो द्यावं लागेल. वीस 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 जे आपलं खत आहे हे आपण दोनशे किलो देऊ शकतो. अधिक सिंगल सुपर फॉस्फेट आपल्याला एकशे वीस किलो आणि म्युरेट ऑफ पोटॅश आपल्याला शंभर किलो द्यायचा आहे. यानुसार सुद्धा आपलं हे कॉम्बिनेशन आपलं जे खतांची मात्रा आहे हे पूर्ण होऊ शकते. याच्यानंतरचं कोणतं कॉम्बिनेशन आहे चार नंबरचं, तर आपल्याला युरिया आपल्याला किती लागेल, नव्वद किलो आपल्याला युरिया घ्यायचा आहे. सिंगल सुपर फॉस्फेट फॉस्फेट आपल्याला तीनशे पंच्याहत्तर किलो घ्यायचा आहे आणि म्युरेट ऑफ पोटॅश आपल्याला शंभर किलो घ्यायचा आहे. ह्या कॉम्बिनेशनने सुद्धा चाळीस साठ आणि साठ याची मात्रा आपली पूर्ण होत आहे. आणि शेवटचं कॉम्बिनेशन जे आहे ते कोणतं आहे, तर दहा सव्वीस सव्वीस आपल्याला घ्यायचं आहे दोनशे एकतीस किलो आणि युरिया घ्यायचा आहे आपल्याला सदोतीस किलो. हे जरी आपण प्रमाण जर वापरत असेल तरी सुद्धा आपली बागायतीमध्ये जी बीटी आहे याची जे खताची मात्रा आहे हे पूर्ण होऊ शकते. तर आता आपण जे बघितलेलं आहे ते कशासाठी बघितलं, बागायती बीटी कॉटनसाठी आपण बघितलेलं आहे. परंतु काही शेतकरी कोरडवाहूमध्ये सुद्धा बीटी कॉटन घेत असतात, तर मग त्याचं प्रमाण काय आपल्याला कॉम्बिनेशन खताची मात्रा कशी बरोबर करता येईल, योग्य प्रमाणे करता येईल, जेणेकरून आपला खर्च कमी करता येईल, हे आपण बघायचं आहे. तर आता बीटी कॉटन आपल्याला कोरडवाहूला जर विचार करत असेल तर आपल्याला पंचेचाळीस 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 किलो प्रति हेक्टर एनपीके आपल्याला खताची मात्रा असते. तर मग याच्यात पहिलं कॉम्बिनेशन कोणतं वापरायचं आहे आपल्याला, आपण वापरणार डीएपी वापरणार आहोत आपण अठ्ठ्याण्णव किलो, त्यानंतर आपण युरिया टाकणार आहोत आपण साठ किलो आणि म्युरेट ऑफ पोटॅश आपण टाकणार आहोत पंच्याहत्तर किलो. याने सुद्धा आपली ही मात्रा पूर्ण होऊ शकतो. पण हे पहिलं कॉम्बिनेशन. दुसरं कॉम्बिनेशन पंधरा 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 तीनशे किलो तुम्ही वापरा, ही मात्रा जी आहे आपल्याला पंचेचाळीस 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 ही पूर्णतः जाऊ शकते. त्यानंतर वीस वीस झिरो दोनशे पंचवीस किलो आपल्याला वापरायचा आहे, सोबत म्युरेट ऑफ पोटॅश पंच्याहत्तर किलो आपल्याला वापरायचा आहे. त्याने सुद्धा आपली बीटी कॉटनमध्ये कोरडवाहूमध्ये खताची मात्रा पूर्ण होत आहे. त्यानंतरचं कॉम्बिनेशन कोणतं आहे, युरिया अठ्ठ्याण्णव किलो आणि सिंगल सुपर फॉस्फेट आपल्याला दोनशे ऐंशी किलो वापरायचं, सोबत म्युरेट ऑफ पोटॅश आपल्याला पंच्याहत्तर किलो वापरायचं आहे. याने सुद्धा आपली ही मात्रा पूर्ण होत आहे. आणखीन एक कॉम्बिनेशन कोणतं आहे, दहा सव्वीस सव्वीस एकशे पंच्याहत्तर किलो आणि युरिया आपला साठ किलो. हे जर आपण खताची मात्रा वापरत असेल तर कोरडवाहूमध्ये आपली बीटी कॉटनमध्ये खतांची मात्रा ही अगदी योग्य रीतीने पूर्ण होणार आहे.
आता जे शेतकरी शेतामध्ये देशी सुधारित वाण लावतात त्यांची खताची मात्रा किती सांगितलेली आहे आपण आधी? हेक्टरी प्रति किलो आपण सांगितलं, हेक्टरी सांगितलेली आहे आपण वीस वीस वीस. आता वीस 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 म्हणजे एन पी के हे आपल्याला वीस किलो वीस किलो वीस किलो वापरायचं आहे, हे प्रति हेक्टरी वापरायचं आहे. मग याच्यासाठी कॉम्बिनेशन कोणते? एकदम अत्यंत उपयोगी कॉम्बिनेशन जे आहे ते आहे डीएपी पंचेचाळीस किलो आणि युरिया पंचवीस किलो, याने सुद्धा आपलं प्रमाण पूर्ण होत आहे. हे एक कॉम्बिनेशन झालं. दुसरं कॉम्बिनेशन वीस वीस झिरो, जर आपण शंभर किलो जर वापरत असेल तरी सुद्धा आपलं प्रमाण पूर्ण होत आहे. सोबतच आपल्याला युरिया पंचेचाळीस किलो, या सिंगल सुपर फॉस्फेट एकशे तीस किलो आणि म्युरेट ऑफ पोटॅश जर आपण पस्तीस किलो वापरत असेल तर अगदी तंतोतंत आपली ही मात्रा खतांची मात्रा याची पूर्णतः होत आहे. सोबतच शेवटचं कॉम्बिनेशन म्हणजे कोणतं, तर ते आहे दहा सव्वीस सव्वीस. हे जर आपण पंच्याहत्तर किलो घेतलं आणि युरिया जर आपण पंचवीस किलो घेत असेल तर याने सुद्धा आपली खताची मात्रा अगदी योग्य रीतीने आपली पूर्ण पूर्णत्वास जात आहे. मग एवढंच केल्याने होणार आहे का? तर नाही, कारण की यानंतर पण जे स्टेजेस येणार आहे कपाशीमध्ये त्याला सुद्धा प्रत्येक टाइमला जी योग्य वेळ असते त्यावेळेस आपल्याला खताची मात्रा आवश्यक असते. आता उदाहरण जर द्यायचं झाल्यास तुम्हाला, आता फुल पिकावर जेव्हा आपलं पीक फुलावर येते त्यावेळेस सोबतच काय तर ज्यावेळेस बोंड भरण्याची वेळ असते त्यावेळेस सुद्धा खताची मात्रा देणे आपल्याला अगदी आवश्यक असते. तर मग ज्यावेळेस पीक फुलावर येते त्यावेळेस काय करायचं आहे आपल्याला, तर त्यावेळेस दोन टक्के युरिया आपल्याला फवारणी द्यायची आहे. सोबतच ज्यावेळेस बोंड भरण्याच्या अवस्थेत असते आपलं कपाशीमध्ये त्यावेळेस आपल्याला दोन टक्के डीएपी ची फवारणी आपल्याला द्यायची आहे. ही जर फवारणी आपण देत असेल तर पीडीक्यू जे आपण आपली युनिव्हर्सिटी म्हणतो त्यांच्यानुसार त्यांनी जे प्रयोग केलेले आहे ही जर तुम्ही फवारणी या अवस्थेत देत असाल तर तेरा पॉईंट सहा टक्के तुमच्या उत्पन्नात जी आहे ती वाढ झालेली आपल्याला दिसून येत आहे. तर अशा प्रकारे आपल्याला विविध कॉम्बिनेशन करून आपल्याला खताची मात्रा ठरवायची आहे. तर आता कॉम्बिनेशन जे आपण केलेलं आहे हे कशासाठी केलेलं आहे, हे फक्त आणि फक्त आपल्याला अवेलेबल असलेले खत सोबतच आपल्याला योग्य किमतीत आणि कमी खर्चात भेटावे याकरिता आपण हे कॉम्बिनेशन इथं सांगितलेलं आहे. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला अगदी कमेंटद्वारे कळवा. याच्यामध्ये काही सुधारणा पाहिजे असल्यास ते सुद्धा आम्हाला कळवा आणि जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.